नमस्कार, मी सुनील बनसोडे, STVमध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय प्रजासत्ताक दिवस हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी 26 जानेवारी रोजी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताच्या संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले व 26 जानेवारी 1950 रोजीपासून भारतीय संविधान अंमलात आले. जवाहरलाल नेहरू यांनी 31 डिसेंबर 1929 रोजी लाहोरजवळ रावी नदीच्या काठी अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकावून पूर्ण प्रजासत्ताकाची घोषणा केली होती. त्याची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. या दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण होऊन त्याला मानवंदना दिली जाते, भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. हा दिवस आपल्या देशातील सुवर्ण दिन आहे. या दिवसाची व्याप्ती हजारो देशभक्तांच्या बलिदानातून झाली होती. अशा या प्रजासत्ताक दिनाचा सोहळा नळदुर्ग येथील ऐतिहासिक किल्ल्यात संपन्न झाला. अप्पर तहसीलदार जगताप यांच्या हस्ते व नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भारतीय तिरंगा ध्वजास यावेळी पोलीस दलाकडून मानवंदना देण्यात आली. शाळा व महाविद्यालयामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजनही या निमित्ताने करण्यात आले होते.
26 जानेवारी 1950 साली या जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समितीने निर्माण केली. खरं तर संपूर्ण जगामध्ये लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम गेल्या 75 वर्षापासून भारत या ठिकाणी करत आहे. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं राज्य आज आपल्याला मिळालं. खरं तर हा देश अखंडित आणि खंडित राहावा आणि या देशातली समानता, न्यायता, बंधुता ही आपल्याला संविधानाने दिलेली आहे. या देशामध्ये कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही. प्रत्येकाला एका धाग्यामध्ये, समान धाग्यामध्ये निर्माण करण्याचं काम या घटना समितीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेले आहे. संविधानाचा मूळ अर्थ काय, तर या देशामध्ये राहत असणारा या देशातला प्रत्येक नागरिक या देशावर त्यांनी प्रेम केलं पाहिजे. संविधानात सगळ्यात मोठं लोकशाही आपण जी निर्माण केली, म्हणजे देशातल्या सर्वात श्रीमंत व्यक्ती असेल किंवा गरीब व्यक्ती असेल त्याला एका मताचा अधिकार आणि लोकशाहीमध्ये पहिल्यांदा मतदारांना राजा निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आजच्या दिनाच्या निमित्तानं झालं. खरं तर भारत हा जगात महासत्ताक बनतोय, परंतु हे महासत्ताक बनण्याचं सर्वात मोठं श्रेय जर कुठला असेल तर हे संविधान दिनाच्या निमित्तानं आपण येणाऱ्या काळामध्ये भारताची लोकशाही, भारताचं संविधान जिवंत ठेवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा समस्त भारतीयांना आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.